Sangli Chhatrapati Shivaji Maharaj भाजी मंडईजवळ पत्नीसह भाजी खरेदीसाठी गेलेल्या वृद्धाला एस टी बसने चिरडलं होतं. त्यांच्यावर SANGLI च्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू होते. रविवारी उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. दामोदर बाबुराव महिंदकर, वय वर्ष शहात्तर, राहणार अण्णा सतगोंडा पाटील नगर, SANGLI असं मृत वृद्धाचं नाव आहे. हा अपघात मंगळवार दिनांक एक ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास झाला होता. आणि याबाबत अधिक माहिती अशी की मृत महिंदकर मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पत्नीसह शिवाजी मंडईत भाजी आणण्यासाठी गेले होते. शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोरील कॉर्नरला ते भाजी खरेदी करत असताना शहरी बसने त्यांना धडक दिली आणि यावेळी ते रस्त्यावर पडल्याने त्यांच्या पायावरून बसचं चाक गेलं आणि अपघातानंतर ते जागीच बेशुद्ध झाले होते. त्यांना तातडीनं उपचारासाठी SANGLI तील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि या प्रकरणी बसचालक रमजान नवीलाल मुल्ला याच्या विरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गेल्या सहा दिवसांपासून त्यांच्या सिव्हिल रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. अखेर रविवारी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.